नमस्कार, आपण पाहत आहात Maharashtra News Time. सध्याची ब्रेकिंग न्यूज समोर येत आहे. बीडच्या परळीमध्ये गोळीबार झाला आहे आणि याच गोळीबारामध्ये एक जणाचा जागीच मृत्यू झाला आहे. बीडच्या परळीत गोळीबार झाल्याची धक्कादायक घटना सध्या पुढे आली आहे. परळीच्या बँक कॉलनीतील सदरील घटना झाल्याची प्राथमिक माहिती पुढे येत आहे आणि यामध्ये मरळवाडीचे सरपंच बापू आंधळे जागीच ठार तर ज्ञानबा गीते गंभीर जखमी असल्याची माहिती सध्या तरी पुढे येत आहे. सध्या पोलीस प्रशासनाने घटनास्थळी धाव घेत पुढील सगळी घटना आटोक्यात आणली आहे. मात्र ही का झालं, या गोळीबार का झाला याचा शोध सध्या पोलीस प्रशासन घेत असल्याचं या ठिकाणी पोलिसांनी सांगितलं आहे. मात्र नेमकं घटना अधिक माहिती अजून मिळू शकलेली नाही आहे.